काय वहिनी, हे कसलं जेवण बनवलं आहे? फक्त तेल आणि मसाला. हे खाल्लं तर चांगला माणूसही आजारी पडेल. पल्लवी पहिला घास तोंडात घालताच रागाने तोंड वाकडं करत म्हणाली, आई, तुम्ही कसं खातात असलं जेवण? यापेक्षा साधा डाळ-भात बरा. पल्लवीचं हे बोलणं ऐकताच अंजलीचं मन पूर्णपणे खट्टू झालं. कालपासून ती अगदी आनंदात होती. शांताताईंनी जेव्हा तिला सांगितलं की पल्लवी घरी येणार आहे, तेव्हा तर तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. सूनबाई, तुला जेवणात जे काही सगळ्यात चांगलं जमतं ते बनव. पनीर, पुलाव, रायता आणि तुला वाटेल ते. कारण उद्या तुझी नणंद पल्लवी येणार आहे. ती पहिल्यांदाच तुझ्या हातचं जेवण खाणार आहे. म्हणून सगळी तयारी तुझ्या हिशोबाने करून ठेव. शांताताईंच्या चेहऱ्यावर मुलीच्या येण्याचा आनंद स्पष्ट दिसत होता. सासूबाईंचं हे बोलणं ऐकून अंजलीही सुखावली होती. अंजलीचं लग्न झाल्यानंतर ती लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सासरी निघून गेली होती. त्यानंतर आता जवळपास वर्षभरानं ती परत येणार होती. अंजलीलाही तिची नणंद पल्लवीला भेटण्याची आतून उर्मी होती. म्हणूनच तिनं उत्साहाने सगळी तयारी सुरू केली. सर्वप्रथम स्वयंपाकघरात जाऊन सामान तपासलं. जे काही नव्हतं त्याची यादी केली आणि शांताताईंना दिली. म्हणजे त्या बाजारातून सगळं घेऊन येतील. पुढच्या दिवशी पल्लवी यायची होती, म्हणून अंजली पहाटेच जवळपास 5 वाजता उठली. सगळं घर नीट आवरून घेतलं. मग आंघोळ करून ती स्वयंपाकघरात गेली आणि प्रेमाने स्वयंपाक करायला लागली. पल्लवी दुपारी नवऱ्याबरोबर जेवायला येणार होती, म्हणून तिला वेळेत सगळी तयारी करून ठेवायची होती. स्वयंपाकाबरोबरच ती सकाळच्या नाश्त्याचीही तयारी करत होती. 8 वाजेपर्यंत तिनं सगळ्यांना नाश्ता दिला आणि स्वतःही काही घास घेतले. नंतर ती पुन्हा कामाला लागली. मनात एकच विचार. पल्लवी येईपर्यंत सगळी तयारी पूर्ण करून ठेवायची. फक्त पोळ्या गरमागरम करायच्या आहेत जेवताना. एवढ्यात गिरीश, अंजलीचा नवरा, आपल्या वडिलांबरोबर शरदरावांबरोबर घरात आला. शरदराव हॉलमध्ये पाय ठेवताच म्हणाले, अरे वा! आज तर घरभर इतका सुंदर सुगंध दरवळतो आहे. वाटतंय खूप काही खास बनवलं जातंय. नणंद येणार म्हणून बहुतेक. त्यांचं बोलणं ऐकून अंजली हसली. खरंच, जेव्हा एखाद्याच्या मेहनतीचं कौतुक होतं, तेव्हा त्यामागचा सारा थकवा विसरून जातो. शरदराव स्वभावानेही अत्यंत मृदू आणि समजूतदार होते. गिरीशही त्यांच्या म्हणण्याला दुजोरा देत म्हणाला, बाबा, आजवर असा दरवळ आपण कधी अनुभवला नाही. अंजली आज नक्कीच काहीतरी स्पेशल बनवत आहे. मला तर वास घेताच भूक लागली आहे. असं वाटतंय की लगेच जेवायला बसावं. शरदराव म्हणाले. वडिलांचं बोलणं ऐकून गिरीश हसू लागला. दोघांचं हे बोलणं स्वयंपाकघरात ऐकून अंजलीच्या मनात आनंदाचं कारंजच उडालं. तिला पूर्ण विश्वास होता, की जेवण झाल्यावर पल्लवीताई आणि तिचे पती दोघेही आनंदी होतील आणि तिच्या स्वयंपाकाचं नक्कीच कौतुक करतील. स्वतःच्या हाताच्या जेवणाचं कौतुक होईल. या विचाराने अंजलीच्या अंगात नवीच ऊर्जा संचारली आणि ती अधिक जोमाने कामाला लागली. अजून 12 वाजायला वेळ होता, पण सगळा स्वयंपाक तयार झाला होता. अंजलीने पुन्हा एकदा संपूर्ण घर आवरून घेतलं. पल्लवी यायला अजून अर्धा तास होता. तेवढ्यात शांताताई आल्या आणि म्हणाल्या, "सूनबाई, सगळी तयारी झाली ना? अंजली येतच असेल." "हो आई, तयारी झाली आहे. फक्त मी 5 मिनिट आराम करू का?" "का? आराम कसला? अजिबात नाही. जा स्वयंपाकघरात आणि चहा पाण्याची तयारी करून ठेव. पल्लवी आली आणि मग तू चहा बनवायला लागलीस तर उशीर होईल. जावई बापू येऊन बसतील आणि तू चहा करत असशील असं बघवत नाही. आधी सगळं बघ." सासूबाईंचं हे बोलणं ऐकून अंजलीचं मन दुखावलं. ती सकाळपासून सतत कामात गुंतलेली होती. तिला वाटलं होतं की सासूबाई म्हणतील, जा 5 मिनिट तरी बस, आराम कर. पण तसं काही झालंच नाही. शांताताईंना मात्र मुलीसमोर सूनबाईचं कष्टाचं काहीही महत्त्व वाटत नव्हतं. उदास मनाने अंजली पुन्हा स्वयंपाकघरात गेली. तेवढ्यात गिरीश तिकडे आला. "अंजली, सगळी तयारी झाली आहे ना? मग आता चल, 5 मिनिट तरी स्वतःकडे लक्ष दे." "म्हणजे?" अंजलीने आश्चर्याने विचारलं. "म्हणजे मी सांगतो." असं म्हणून गिरीशने तिचा हात पकडला आणि तिला सरळ खोलीत घेऊन गेला. आरशासमोर उभं करत म्हणाला, "एकदा स्वतःकडे नीट बघ. केस विस्कटलेले आहेत, ओठ कोरडे पडले आहेत आणि चेहऱ्यावर स्पष्ट थकवा दिसतोय. 5 मिनिटांत या चंद्रासारख्या चेहऱ्यावर पुन्हा तेज आण." अंजलीने आरशात पाहिलं तेव्हा तिला समजलं की गिरीश खरंच किती बरोबर बोलतोय. "गिरीश, मी इतकी कामात गुंतले की माझं स्वतःकडेच लक्षच गेलं नाही. पल्लवीताई लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी येत आहेत. त्या जेवणासोबत मलाही पाहतील हे मी विसरले." हे लक्षात येताच अंजली मनातल्या मनात हसू लागली. "गिरीश, मला माझी काळजी नाही वाटत, कारण तुम्ही आहात ना. तुम्हाला माझ्या अगदी छोट्या गोष्टीही माहीत असतात. फक्त 5 मिनिट द्या आणि मी पुन्हा एकदा तुमच्या चंद्रासारख्या चेहऱ्याला साजेसं तेज आणते." असं म्हणतच अंजली हसत बाथरूममध्ये धावत गेली. सगळी तयारी पूर्ण झाली होती. आता फक्त पल्लवीची वाट पाहायची होती. थोड्या वेळात पल्लवी ही आली. गाडीचा आवाज बाहेरून येताच शांताताई आनंदाने पळतच बाहेर गेल्या. त्यांच्या मागोमाग शरदराव आणि गिरीशही बाहेर गेले.
अंजली मात्र दरवाजाच्या फटीतून हळूच बाहेर डोकावत राहिली. गाडीतून पल्लवी, तिचा नवरा आणि 5 वर्षांचा मुलगा तिघंही खाली उतरले. शांताताईंना तर आनंदाचा बांध फुटला होता. अंजलीही खूपच खुश दिसत होती. तिला वाटलं, पल्लवी माझ्याच वयाची आहे, त्यामुळे आमचं नक्कीच छान जमेल. चेहऱ्यावरून ती आनंदी स्वभावाची वाटत होती. हेच विचार करत अंजली धावतच स्वयंपाकघरात गेली पाणी घ्यायला. पाणी आणि मिठाईची प्लेट टेबलावर ठेवून अंजलीनं चहासाठी गॅसवर पाणी ठेवून दिलं. म्हणजे शांताताईंना सर्वांसमोर ओरडावं लागणार नाही, असं मनाशीच म्हणत ती गडबड करू लागली. एवढ्यात सगळे हॉलमध्ये जमले. अंजली पटकन चहा घेऊन आली. पल्लवीने अंजलीला पाहिलं, हसली आणि वरून खाली तिला न्याहाळायला लागली. तिचं असं निरखून बघणं अंजलीला थोडंसं खटकलं, पण तिनं दुर्लक्ष केलं आणि हसून पल्लवीची विचारपूस करू लागली. अंजली जेवढं बोलत होती, पल्लवी तितकंच उत्तर देत होती. थोड्या वेळाने सगळे जेवणासाठी टेबलावर बसले. अंजली पटापट गरमागरम चपात्या करत सगळ्यांना वाढत होती. जेवणाच्या दरवळाने शरदराव आणि गिरीश यांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. पल्लवीचा नवरा देखील चवीनं जेवत होता. सगळेजण जेवणाचं कौतुक करत होते. पण पल्लवीने पहिला घास तोंडात घातला आणि अंजली तिच्या चेहऱ्याकडे बघू लागली. तिला तिच्या तोंडून कौतुक ऐकायचं होतं. इतकं सगळं कष्ट घेऊन तिनं सगळं प्रेमानं केलं होतं. पण पल्लवीने घास घेतल्यावर चेहरा वाकडा करत म्हणाली, अहो वहिनी, हे काय बनवलं आहे? एवढं तेल, एवढा मसाला. आई गं, हे काय जेवण आहे? तुम्ही सगळे हे कसं खाता? असा स्वयंपाक खाल्ला की चांगल्यातला चांगला माणूस आजारी पडेल. माझ्याकडून तर असं जेवण खाणं शक्य नाही. यापेक्षा साधा डाळ भात बरा. वहिनी, तुम्ही डाळ भातच केला असता तरी पुरलं असतं. एवढं काही बनवायची गरज नव्हती. पल्लवीचं बोलणं ऐकून अंजलीच्या चेहऱ्यावरचा सगळा आनंद क्षणात विसरून गेला. तेवढ्यात शांताताई संतापून म्हणाल्या, काय अंजली, मी तुला आधीच सांगितलं होतं ना, विचार करून स्वयंपाक कर. पल्लवीचं बोलणं ऐकून शांताताई अंजलीवर चिडल्या. त्यांना अंजलीबद्दल अशी तक्रार होती की पल्लवी पहिल्यांदाच अंजलीच्या हातचं जेवण खायला आली होती आणि तिचं पोटसुद्धा नीट भरलं नव्हतं. पण यात अंजलीची काय चूक होती? एक दिवस कोणी आपल्या घरी जेवायला आलं तर त्याचं आदरातिथ्य करण्याचा आपला प्रयत्न असतोच ना. त्याला फक्त डाळ भात तर नाही ना घालणार. अंजलीने सुद्धा तेवढ्याच प्रेमाने पल्लवीसाठी साग्रसंगीत जेवण बनवलं होतं. पण सर्वांचं बोलणं ऐकून अंजलीने हळूच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसलं. तिच्या अश्रूंनी पुन्हा एकदा तमाशा होऊ नये म्हणून ती शांतपणे सगळं सहन करत राहिली. पल्लवीसाठी तिच्या मनात जेवढा आनंद होता तो एका क्षणात विरून गेला. तिचं मन भरून आलं होतं.
आता अंजलीचं काहीच करण्याचं मन उरलं नव्हतं. म्हणतात ना, जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप मनापासून मेहनत करता, उत्साहाने स्वतःचं सर्वस्व पणाला लावता आणि तरीही अपेक्षित परिणाम मिळत नाही, तेव्हा मनाला जो अपार दुःख होतं तो शब्दात मांडता येत नाही. अंजलीचीही तशीच अवस्था झाली होती. सर्वांच्या समोर पल्लवी आणि शांताताईंचं बोलणं आणि त्यानिमित्ताने अंजलीचा झालेला अपमान हे सगळं अंजलीच्या सहनशक्तीच्या पलीकडचं होतं. पल्लवी संध्याकाळी निघून गेली, पण अंजलीच्या मनात उदासीचे ढग भरून राहिले. पल्लवी गेल्यानंतर शांताताईंनी अंजलीला चांगलंच झापलं. "सूनबाई, तुला किती वेळा समजावलं होतं, तरीसुद्धा तू आज जावईबापूंसमोर माझं नाक कापून टाकलंस. एवढं तेल, एवढा मसाला घालण्याची काय गरज होती गं? तुला नीट लक्ष देऊन जेवण बनवता येत नाही? तू काय घर चालवणार? एक वेळचं जेवणसुद्धा नीट घालता येत नाही तुला. तुझ्या राज्यात काय काय होणार देव जाणे." सासूबाईंच्या टोमण्यांनी अंजलीचं मन अक्षरशः कोसळून गेलं. ती केविलवाणीपणे रडत राहिली. रात्री गिरीशने तिचा उदास चेहरा पाहिला आणि तो हळूच म्हणाला, "अंजली, मला माहीत आहे की तुला खूप वाईट वाटतं. पण हे सगळं तुझ्यासाठी नवीन आहे. तू अजून नवखी आहेस. पल्लवीला नीट ओळखत नाहीस. ती लहानपणापासूनच अशीच आहे. तिच्या बोलण्याला मनाला लावून घेऊ नकोस. आणि राहिली जेवणाची गोष्ट, तर खरंच जेवण अफलातून झालं होतं. हे मीच नाही म्हणत, बाबा आणि भाऊजी दोघंही म्हणाले होते की जेवण एकदम चविष्ट झालंय. जिथं दोन जणांनी नावं ठेवलं, तिथेच तीन जणांनी तुझं कौतुक केलं. म्हणजे काय? कौतुक करणारे जास्त झाले ना? मग या चंद्रासारख्या चेहऱ्यावर हे ढग का? आता थोडं हसू येऊ दे." असं म्हणत गिरीशने तिला हळूच आपल्या मिठीत घेतलं. हळूहळू सगळेजण ही घटना विसरून गेले. सगळं पुन्हा पूर्ववत झालं. शांताताईंनी 2-3 दिवस त्या गोष्टीवरून घरात थोडा तमाशा केला, पण मग त्याही शांत झाल्या. एके दिवशी पल्लवीचा अचानक फोन आला. थोडा वेळ बोलणं झाल्यानंतर शांताताई थेट अंजलीकडे आल्या. रागाने भरलेल्या आवाजात म्हणाल्या, "हे बघ सूनबाई, उद्या जावई बापू आणि पल्लवी मला घ्यायला येतायत. मी त्यांच्यासोबत थोडं बाहेर फिरायला जाणारे. हे सगळेजण दुपारीच येणार आहेत, म्हणजे जेवण करूनच जातील. त्यामुळे त्यांच्यासाठी नीट जेवण तयार ठेव. आणि लक्षात ठेव, पहिल्यांदा जसं तेल तुपात बुडवून जेवण बनवलं होतंस, तसं काही नको. तेल आणि मसाला वापरताना जरा डोकं वापर. यावेळी मी काही सांगणार नाही. तुला जे योग्य वाटेल ते बनव, पण जेवण पौष्टिक हवं आणि सडळ तेल मसाल्याशिवाय." असं ठणकावून सांगून त्या निघून गेल्या.
त्याच क्षणी अंजलीच्या डोळ्यांसमोर त्या पहिल्या अपमानास्पद जेवणाच्या दिवसाची चित्रं पुन्हा फिरू लागली. तिच्या मनात पुन्हा एक भीती दाटून आली. पण त्या भीतीमागे एक समाधानाची जाणीवही होती. कदाचित मी जर हलकंफुलकं, चविष्ट आणि हेल्दी जेवण बनवलं तर पल्लवीला आवडेल. हाच विचार करत अंजली पुन्हा स्वयंपाकघरात गेली. यावेळी तिने अगदी खास आणि वेगळं काहीतरी बनवलं, पण विशेष काळजी घेतली होती तेल आणि मसाल्याबद्दल. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे पल्लवी आली. जेवणाच्या वेळेस अंजली तिच्या चेहऱ्याकडे वारंवार पाहत होती. मनात कुठेतरी आशा होती, आज तरी थोडंसं कौतुक करेल का? पण पल्लवीला कदाचित दुसऱ्याचं कौतुक करणं मुळातच जमत नव्हतं. सगळ्यांनी अंजलीच्या जेवणाचं भरभरून कौतुक केलं. शांताताईसुद्धा म्हणाल्या, आज फारच छान केलंय. पण ते ऐकून पल्लवीचा चेहरा उतरला. तिने कटू शब्दात विचारलं, वहिनी, हे काय प्रकार आहे? हे काय बनवलंय? कधी जेवणात तेल मसाला ओसंडून वाहतो, तर कधी चवच नसते. तुम्हाला खरंच जेवण करता येतंय काय? यापेक्षा साधा डाळ-भात केला असता तरी बरं होतं. कधी एकदम तिखट तर कधी बेचव, काही समजत नाही. तुम्ही शिकलेली आहात ना? मग साधं जेवण तरी बनवता येत नाही? पुन्हा एकदा पल्लवीने तिच्या जेवणातली त्रुटीच काढली. अंजलीच्या डोळ्यात पाणी यायला हवं होतं, पण त्याऐवजी तिचा चेहरा रागाने लाल झाला. पण राग पल्लवीवर नव्हे, सगळ्यात जास्त राग शांताताईंवर आला. त्या काही वेळापूर्वी कौतुक करत होत्या आणि आता पल्लवीच्या दोन शब्दांनी त्या पण नावं ठेवायला लागल्या. म्हणजे यांचा स्वतःचा काही विचार नाही का? मुलगी काय म्हणेल तेच खरं. तेवढ्यात पल्लवीचा नवरा म्हणाला, पल्लवी, तुला सवय झाली आहे का प्रत्येक गोष्टीत खोट काढायची? एवढं चांगलं जेवण आहे. जर तुला कौतुक करायचं नसेल तर नको करूस, पण कमीत कमी नावं ठेवणं तरी थांबव. आजवर मी तुझ्या हातचं असं जेवण कधी खाल्लं नाही आणि खरं सांगू, तू बनवूही शकत नाहीस. म्हणून इथे येऊन अक्कल शिकवू नकोस. तू बघ, तरीसुद्धा काही ना काही बोलायचं असतंच. नवऱ्याचं बोलणं ऐकून पल्लवीचा चेहरा उतरला. ती तोंड फुगवून शांतपणे जेवण करून उठली. पण आता पल्लवीचा हा वागणूक पाहून अंजलीच्या मनात तिच्यासाठी पूर्वीसारखा मान-सन्मान काही शिल्लक राहिला नव्हता. ना तिची किंमत होती, ना आलेल्याचा आनंद. खरंच जेवण खूप छान झाले होते. अंजलीला स्वतःचा स्वयंपाक खराब करायचा नव्हता, हे तिला माहीत होते. पण काही कारणाने पल्लवी प्रत्येक वेळी तिच्या जेवणाला नवे नाव देत असे. आता कोणत्या पद्धतीने जेवण बनवावे जे तिला आवडेल?
असा तिच्या मनात प्रश्न येत होता. तेव्हाच शांताताईंचा आवाज अंजलीच्या कानावर पडला. "सूनबाई, पटकन सर्वांसाठी एक एक कप चहा तयार कर. आम्हाला निघायचंय, वेळ होत आहे. आणि लक्षात ठेव, 2 दिवसांनी जेव्हा परत येऊ आणि तेव्हा जेवण व्यवस्थित नसेल तर तुला स्वयंपाक शिकवण्यासाठी तुझ्या आईकडे परत पाठवेन. माझी मुलगी दोन वेळा जेवायला आली आणि उपाशीच राहिली. तुझ्या स्वयंपाकामुळे तिचं पोट भरत नाही. त्यामुळे जेव्हा जावईबापू आणि पल्लवी मला सोडायला येतील तेव्हा कोणतीही तक्रार ऐकायला मिळू नये. हे सगळं तुझ्या हातात आहे." धमकी देताच शांताताई चहा प्यायला बसल्या आणि पल्लवीसोबत निघून गेल्या. अंजली पुढील 2 दिवस घरात खूप शांत आणि आरामात राहिली. पण मनात भीती होती की पुन्हा सासूबाई, पल्लवी आणि पल्लवीचा नवरा परत येतील आणि इथल्या जेवणाचा फेरफटका मोजतील. आता काय बनवायचं, कसं बनवायचं जे पल्लवीला आवडेल, असं ती मनात विचार करत होती. पल्लवीच्या नवऱ्याचा तर काही तणाव नव्हता, कारण तो नेहमीच जेवणाचं कौतुक करायचा. पण पल्लवी मात्र सगळं वातावरण खराब करत असे. अंजलीने अनेक प्रयत्न केले, पण पल्लवीला ती कधीच खुश करू शकली नाही. अंजली या विचारात हरवून होती तेव्हा शरदरावांनी तिला जवळ बोलावून म्हणाले, "सूनबाई, दुपारी तुझ्या सासूबाईंचं सगळं बोलणं ऐकलंय. एक गोष्ट नीट समजून घे. पल्लवी लाडामुळे थोडी बिघडलेली आहे आणि तिच्या त्या वागणुकीमागे तुझ्या सासूबाईंचा हात आहे. पल्लवीच्या मनात नेहमीच असं असतं की कोणी तिच्यापेक्षा छान किंवा सरस नसावं. पण तुझ्याबाबत ती जरा जळते, कारण तू तिला बरोबरीची वाटू लागली आहेस. तू तिच्यापेक्षा सर्व गुणधर्मांनी श्रेष्ठ दिसू लागलीस, म्हणून ती तुझा तिरस्कार करते. ती माझी मुलगी आहे. मी तिला चांगल्या प्रकारे ओळखतो. पल्लवीला सहन होत नाही की तू चांगला स्वयंपाक करशील आणि सगळे लोक तुझ्या स्वयंपाकाचं कौतुक करतील. जर सगळे तुझं कौतुक करू लागले तर पल्लवीला कुणी विचारणार नाही. तिला फक्त स्वतःची स्तुती ऐकायला आवडते. माहेरी आल्यानंतरही तिला स्वतःचं कौतुक ऐकायचं असतं. ती देखील स्वयंपाक छान करते, पण कधीच असं वाटणार नाही की तिच्या स्वयंपाकाच्या समोर दुसऱ्यांचं कौतुक होईल. म्हणून ती जाणूनबुजून तुझ्या स्वयंपाकामध्ये दोष शोधत असते. आता मी तुला जे सांगतोय ते नीट समजून घे. अंजली, बायकांची मानसिकता अशी असते की ती स्वतःला कधीच मागे ठेवत नाही. दुसऱ्याला पुढे जाणं कधीच मंजूर करत नाही. मग ती सख्खी बहीण असो, नणंद किंवा वहिनी, अगदी तुझी सासूबाई असो. या जगातल्या प्रत्येक आईप्रमाणे ती मुलीची बाजू घेतेच. ती तिच्या ठिकाणी बरोबर आहे. पण आता तुला तुझ्या हक्कासाठी स्वतःच उभं राहावं लागेल.
आम्ही पुरुष मंडळींना यामध्ये बोलण्याचा अधिकार नाही. पण तुला थोडं थोडं ज्ञान नक्कीच देऊ शकतो. मी माझ्या मुलीला चांगल्या प्रकारे ओळखतो. आज मी पूर्ण गॅरंटी देऊन सांगतो. उद्या तुझ्या स्वयंपाकात ती काहीच कमतरता काढणार नाही. अंजली शरदरावांचं म्हणणं पूर्ण लक्ष देऊन ऐकत होती. सूनबाई, पल्लवी नेहमी म्हणते ना, यापेक्षा डाळ भात केला असता तर बरं झालं असतं. मग जेव्हा ती उद्या येणार आहे तर तू साधं जेवण बनव. डाळ भात आणि एखादी भाजी. कोणतीही स्पेशल डिश बनवायची गरज नाही. कारण तू जेवढं चांगलं बनवशील ती त्यातही काहीतरी दोष नक्की काढेल. मी काय म्हणतोय ते तुझ्या लक्षात येत आहे ना? न बोलून शहाणं व्हायचं. असं म्हणत शरदराव उठले आणि निघून गेले. शरदरावांचं हे बोलणं ऐकून अंजली हसली. दुसऱ्या दिवशी अंजलीने साधं जेवण बनवलं. डाळ भात, चपाती, भाजी आणि सलाड. कोणताही एक्स्ट्रा पदार्थ किंवा स्पेशल डिश नव्हती. दुपारी शांताताई आणि पल्लवी आल्या होत्या. जेव्हा सगळे जेवणाच्या टेबलावर बसले. साधं जेवण पाहून पल्लवीने तोंड वाकडं केलं. अंजली एकसारखी पल्लवीकडे पाहत होती आणि मनातल्या मनात विचार करू लागली. आता या जेवणातील दोष काढ. चल, तुझं हेल्दी जेवण खा. पल्लवी काहीच बोलली नाही. तोंडात मारल्यासारखी गपचूप जेवू लागली. कदाचित तिला इतक्या साध्या जेवणाची अपेक्षा नव्हती. त्यातच शांताताई म्हणाल्या, सूनबाई, तू हे कसलं जेवण बनवलंस? तुला माहीत होतं ना की जावई बापू आणि पल्लवी येणार आहेत? मग नेहमीसारखं साधं जेवण का बनवलंस? मी नेहमी घरी राहून तुला सांगत असते, तरी तू का स्वतःचं डोकं वापरू शकत नाहीस? अंजली काही बोलायची झाली, पण शरदराव म्हणाले, अरे भाग्यवती, सुनेवर आल्या आल्या काय ओरडायचं? तिने तर तेच केलं जे पल्लवीने सांगितलं होतं. पण पल्लवीने काय सांगितलं होतं? आश्चर्याने शांताताईंनी पल्लवीकडे पाहिलं. पल्लवी काही माहीत नसल्यासारखी नाटकं करत खांदे उडवत म्हणाली, मी काहीच सांगितलं नव्हतं. शरदराव म्हणाले, कशाला खोटं बोलतेस पल्लवी? जेव्हा दोनदा जेवायला आलीस तेव्हा तूच म्हणाली होतीस ना, यापेक्षा साधं डाळ भात बरं असतं. डाळ भातात जास्त तेल मसाला नसतो. म्हणूनच सुनेनं तुझं ऐकून आज डाळ भात केला. आणि आजपासून जेव्हा तू येशील तुझ्यासाठी अंजली नेहमी डाळ भातच बनवेल, जेणेकरून तू निवांत पोटभर जेवू शकशील आणि जेवणात दोषही काढू शकणार नाहीस. तुझी तब्येतही चांगली राहील. तुला हॉस्पिटलला जायची गरज भासणार नाही. आज पोटभर जेव, कारण आज तुझीच आवडता डाळ भात बनवला आहे.
हे ऐकताच पल्लवी एकदम गप्प झाली. आता तिला काय म्हणायचं? कारण तीच तर वारंवार म्हणत होती, यापेक्षा डाळ भातच बरा. आता जेव्हा खरंच डाळ भात समोर आला तेव्हा तिला नाइलाजाने खावं लागलं. चला मग खा तुझ्या आवडीचा डाळ भात. शरदरावांचं हे बोलणं ऐकून गिरीश आणि पल्लवीचा नवरा शरदरावांकडे पाहून हसले. तिघंही शांताताई आणि पल्लवीची अवस्था बघून एकमेकांकडे पाहून हसत होते. आणि अंजली त्या सगळ्या घडामोडी बघून मनातल्या मनात हसत होती. पण सासूबाई आणि नणंद समोर असल्यामुळे बिचारी गप्प उभी होती. फक्त एवढंच म्हणाली, जसं तुम्ही सांगितलं होतं तसंच मी बनवलं आहे तुमचा आवडता डाळ भात. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.